हॅपी बर्थडे अॅनिव्हर्सरी आहे. Happy anniversary. ही मस्तपैकी काकी आणि पप्पांसाठी तनू आणि आकू कडून खास भेटवस्तू आहे.
कॅडबरी आहे, कॅडबरी. गेस करा काय काय गेस करा.
काय काय असू शकतो? तर मंडळी, इकडे मस्तपैकी आपली बघताय व्हेज बिर्याणी रेडी झालेली आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आमच्या काकी आणि काकांची अॅनिव्हर्सरी आहे, तर संध्याकाळी मस्तपैकी आपण सेलिब्रेशन करणार आहोत आणि आपली ना सर्व शेजारची सुद्धा मंडळी संध्याकाळी येणार आहे आणि केक कटिंग वगैरे सर्व तो कार्यक्रम असणार आहे. तर आई, आज संध्याकाळी काका आणि काकीची अॅनिव्हर्सरी आहे, तर सर्व केक कटिंग आणि जेवणाचा बेत आहे संध्याकाळी. पण आता ना आम्ही दुपारच्या जेवणाची सुरुवात करतोय. तर आई, दुपारच्या जेवणाला काय बनवणार आहे सर?
आज आपण आता बरेच दिवस व्हेज बिर्याणी खाल्लेली नाही ना, मग आपण व्हेज बिर्याणी बनवूया.
हा, आई ना आता इथे भात शिजत ठेवते. आई, भात किती घेतलाय?
मी अर्धा किलो तांदूळ बासमती घेतलेत.
हा, हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. बिर्याणीसाठी ना बासमती तांदूळच लागतात. तर आता
बासमती तांदळांचा कसा भात चांगला, म्हणजे बिर्याणी चांगली होते.
हा, तर आता शिजत ठेवते ना.
हा, आता शिजायला ठेवते मी. आपल्याला ना भातात अख्खा गरम मसाला घालायचा आहे. हे बघा, दालचीन घेतलाय, लवंग घेतला, चक्रफूल घेतलेला आहे, तो घालून घेते. ते एक चमच जिरा घेतलाय, तो पण घालून घेते.
ते बघताय आमच्या इथे अवनी आले. अवनी,
<laughs> आता बिर्याणी खाणार तू?
आज बनवणार ना बिर्याणी?
हा. कशी कापणार? हा, कशी कापणार? अच्छी अच्छी कापणार? हा, अच्छी अच्छी काप.
कापताना येतं काय तुला?
तुला येतं काय कापतानी? कापते ना भाजी.
सर्व कापून द्या मला. तर मंडळी, इकडे आपल्याला व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी ना एवढी सर्व सामग्री लागणार आहे. याच्यामध्ये काय काय घेतलंय?
इथे कांद्याची पात घेतलेली आहे, इथे एक गाजर घेतलाय, एक शिमला मिरची, एक बटाटा, हे बघ काय करते, हा एक पीठ घेतलेला आहे, इथे फरसबी घेतली आहे.
हा, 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 इकडे हा,
मी मग कशी मिक्स भाजी सगळी आणली, म्हणजे इथे फ्लावर थोडा घेतलाय, वाटाणे.
अच्छा, हा, हे वाटाणे सर्व काढून घेतलेले आहे. तर या सर्व गोष्टी आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि या सर्व कटिंग करायच्या आहेत ना आता.
हा, आता आपल्याला कटिंग करायचे आहेत.
हा अवनी, आज काकीचे आणि काकांचा बर्थडे आहे, येशील ना संध्याकाळी केक कापाय?
हा फ्लावर आहे ना, तनु दीदीच्या मम्मीचा बर्थडे आहे आज, अॅनिव्हर्सरी आहे, मग केक कापणार ना तू?
केक कापाय.
हा
ते आपल्या अवनीत आहे ना इकडे गाजर आता किसायला चालू करतायत. गाजर आणि बीट आहे आपल्याला किसून घ्यायचंय ना.
हो.
तुला खायला नाही दिला अवनी, सोलायला आपल्या किसायला नाही दिलाय ना, किसायला सोडून खायला लागलीस.
<laughs>
इकडे आपल्या सर्व गोष्टी कटिंग करून झालेल्या आहेत आणि गाजर आणि बीट सुद्धा आपल्या किसून झालेला आहे. आणि आम्ही बिर्याणीमध्ये ना नेहमीच आई गाजर आणि बीट टाकतो ना.
हो, गाजर बीट किसून आम्ही घालतो, कारण किसल्यावर ना कलर पण छान येतो भाताला.
हा, होय.
आता तुम्ही बाहेरून बिर्याणी आणाल ना तर त्याच्यामध्ये फूड कलर टाकलेला असतो, जो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो. पण तुम्ही अशा प्रकारे बीट किसून घातला ना तर ऑटोमॅटिक कलर एकदम भाताला मस्त येतो ना.
होय.
या सर्व भाज्या आपण कटिंग करून घेतलेल्या आहेत ना, ते वाफत घालायच्यात आपल्याला. इकडे कढाईमध्ये आपण सर्व भाज्या घालून घेतोय. म्हणजे थोडासा तेल घालून आणि मीठ घालून ना आपल्याला व्यवस्थित त्याला वाफवून घ्यायचं आहे.
मीठ घातला की कसा मीठ व्यवस्थित लागतो मग भाजीला.
इकडे बघताय आपला भात पूर्ण मस्तपैकी शिजून रेडी झालेला आहे. आता इकडे ना आपण परातीमध्ये काढून घेतोय आणि पूर्ण ना सुट्टा करायचा असा. बिर्याणीसाठी कसा सुट्टा राईस लागतो. हा बघा मस्त शिजलेला आहे. फोडणीसाठी ना इथे आपण 1.5 कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही आला लसूण पेस्ट बनवलेली आहे. हा इकडे अख्खा खडा मसाला आहे, तो आता आपण घालून घेतोय. इथे टोपामध्ये ना तेल तापत ठेवला होता आपण आणि हा इकडे तेजपत्ता आहे. इकडे आला लसूण पेस्ट आणि हा कांदा घालून घेतोय.
हे बघा कांदा ना आपला चांगला करून झालेला आहे. ही कांद्याची पात घालून घेते. ही फोडणीसाठी कसुरी मेथी घालून घेते. शेजवान फ्राय राईस मसाला घालून घेते. बिर्याणी मसाला, मॅगी मसाला, हळद घालून घेते. आपला घरचा मसाला 2 चमच घालून घेतलाय. हा अमूल बटर घेतलाय. ही वाफवून घेतलेली भाजी आहे बघा, बटाटा शिजला ना की भाजी झाली चांगली. ही आता भाजी घालून घेते.
ही सर्व अगोदरच आपण ना भाजी वाफायला ठेवली होती, मस्तपैकी वाफून झालेली आहे. व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत.
त्यात ना मीठ घालून घेते. पहिला अगोदर पण मी भाजीत भातात मीठ घातलेलं आहे म्हणून थोडाच घालते.
आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित परतवून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपण हा राईस घालून घेतोय. थोडा टाइम सुट्टा करायला आणि थंड करायला ठेवला होता.
हे बघा आपला भात कसा सुटसुटीत झालेला आहे.
एकदम सुटसुटीत झालाय. असाच भात ना बिर्याणीसाठी असाच भात लागतो. आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर भात ना आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. वरती कोथिंबीर घालून घेतोय आणि थोडा टाइम ना आपल्याला शिजत ठेवायचंय, म्हणजे मस्तपैकी भात आपला रेडी होईल. तर मंडळी इकडे मस्तपैकी आपली बघताय व्हेज बिर्याणी रेडी झालेली आहे आणि कलर बघा मस्त आलेला आहे. बीट टाकल्यामुळे ना ह्याला ना मध्ये मध्ये बघताय रेड कलर आलेला आहे. हा बघा एकदम छान झालेली आहे. तर मंडळी आता ना आपण काकी आणि पप्पांची अॅनिव्हर्सरी आता साजरा करतोय. इकडे बघताय केक पण ओपन केलेला आहे. एक चॉकलेट आणि एक व्हॅनिलाचा केक आणलेला आहे. आता सर्व मंडळी आली, इकडे आई आहे, आत्या पण आले, इकडे अवनी आहे, तन्वी आहे आणि आमची शेजारची पण सर्व मंडळी आलेत.
दादा आले.
वहिनी आहे इकडे, आद्विक काकी आले तिकडे. आणि चला आता आपण ना केक कटिंग करायलाच सुरू करतोय. दादा पण आहे इकडे, आकू पण आहे. चला सुरू करूया ना.
जाई
माझ्या आधी पाया पडलीच नाही, पाया पड.
अवनीला पण ओवाळायला द्या.
हिला घ्या
पाया पण लवकर.
तर आता ना ओवाळायला चालू करताय. आत्या पहिले ओवाळून घेते.
तोंडात नको हात घालू.
तिला वाटत तिचाच बर्थडे आहे अवनीला.
लाव जोराचे.
अरे बाप्पा.
दोन दोन केक.
दोघांची मॅचिंग मॅचिंग ना, आई आणि काकीची.
मॅचिंग मॅचिंग झालं पाहिजे ना.
हिच्या तोंडात हिच्या, हिच्या, हिच्या.
ते साखर चांगलं बरं काय ना.
साखर जास्त केक खायचा आहे.
हा, चला.
उभं आधी हात नाही लावत.
केक खायचा.
किती जणी झाल्या? दोघी झाल्या ना?
हा कुठे आहे? चाकू नाही आणला?
तनु येत आहे.
सुरी नाही आणली?
हाय हाय.
हाय सुरी.
आवनीचा बर्थडे.
आधी केक नको ना तुला? आधी केक खाशील?
तू विचार करतो कुठला पीस उचलू आता.
जागा नाही तिकडं बघ.
हा उंडा.
चॉकलेट कॅडबरीचा ना?
हा गेला, कुठला कापते? पहिला कुठला?
कुठला कापणार?
कुठला लवकर?
कुठला कापणार?
लवकर लवकर, टाइम आपल्याला जायचं आहे.
हॅपी बर्थडे अॅनिव्हर्सरी आहे. Happy anniversary.
Happy birthday.
पुढे बोला.
आम्ही गॉड ब्लेस you.
त्या माझ्या बाईनं बोलावली ती गाणं बोलायला.
हे उंदीर बरं.
तो भरवायचा, एवढा नाही भरवायचा.
तुम्ही कापा होत.
काय पाहिजे?
तुझं तोंड बघ काय केलं नाही तू.
काढू.
ती आता बाकडासारखी संपत आहे तुझं.
हा तोंडाला संपत आहे.
अरे हा चाकून नाही कापणार.
टाइम लागेल. मोठी आपली चाकू खालची नाही पाहिजे.
जा. जी पाणी त्यालाच वेपर चॉकलेट कॅडबरी घेऊन ये पहिले, चल.
आम्ही किती केक खातोस तू?
हा कुणाचा?
हा मगाशी जेवलेलीस ना?
हा कुणाचा?
जेवून अजून एवढा केक.
अजून विचार हवा काय बाय, अजून देव चॉकलेटवाला देव अशीच.
चॉकलेट वाला पाहिजे?
नको.
नाही, पोट भरला वाटतं आता.
नाही घेतलं नसते.
नको बोलले ना म्हणून ते जास्त
या सर्वांनी केक खायला आज मस्तपैकी काकीच्या आणि पप्पांच्या अॅनिव्हर्सरीचा आज आपण केक कापला, या सर्वांनी खायला.
आईसला दिला नाही
तर मंडळी इकडे तनू आणि आकूने ना काकी आणि पप्पांसाठी एक भेटवस्तू आणलेली आहे. बघताय आता ओपन करतोय आम्ही.
त्यांना दे ओपन करायला.
हा ही बघा, ही मस्तपैकी काकी आणि पप्पांसाठी तनू आणि आकू कडून खास भेटवस्तू आहे.
गेस गेस करा. कॅडबरी आहे, कॅडबरी. गेस करा काय काय गेस करा.
खोल.
काय असू शकतो?
प्रेम आहे.
ते
प्रेम असू शकतो, बरोबर गेस केलाय.
प्रेम म्हणजे आतमध्ये काय?
पण आता बघूया फोटो कोणता आहे प्रेम मध्ये. फोटो आता काहीतरी चांगलाच मस्तपैकी.
उलट आहे ना, उलट आहे. असं उलटच असू दे नंतर.
पटपट ओपन करा.
कधी बघू असं झालंय, कधी बघू असं झालाय.
हा
आम्ही पण नाही बघितलं अजून.
हो
थांबा इथून थांबा, असंच ओपन करा.
आणि थांबा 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 थांबा.
थांब थांब थांब.
थांबा.
आहे.
1 2 3.
बघूया.
उलटा आहे.
हाय बाबा,
अरे बाप रे, लय भारी रे.
बापरे, वाव,
हा भारी फोटो एकदम.
ही कोण ओळखतच नाही.
एकदम फॅमिली फोटो आहे.
केरलाचा.
मग तू ओळखलीच नाही
नाही.
अरे वाव, भारी रे.
आणि कोण ही कोण?
माझं काय
मस्त आहे. हे काकी
मला
<laughs>
अरे तो
ना केरल्याचा फोटो आहे ना पप्पा?
हा
काकी पप्पा आकू तनू सर्वजण केरल्याला फिरायला गेलेला ना तेव्हाचा फोटो आहे मस्त. मागे बॅकग्राऊंड मध्येच तुम्हाला कळत असेल, मागे सर्व टी गार्डन वगैरे आहे, तर तिथे हा फोटो काढलेला आहे. छान आहे पण मस्त वाटतं. बॅकग्राऊंड पण भारी आहे ना काकी?
मस्त वाटत ना.
<laughs> जोक झाला मोठा.
जोकच मारलाय.
त्या
कॉलेज कुमारी.
आता
ओमून लग्न करून आला का काय?
मला तसंच वाटलं. मला वाटलं तर हा बाबा नाही होण्याची
<laughs> काकी पप्पा पण आवडला की नाही गिफ्ट?
मस्त, एक नंबर.
भारी गिफ्ट दिलेला आहे. फोटो फ्रेम म्हणजे आता कसा डोळ्यासमोर भिंतीला लावला की आठवण पण येते, त्या एक मेमरी मस्त वाटते.
क्षणाची.
त्या क्षणाची आठवण येते. आता भिंतीला लावायचं तिकडे मस्त वाटेल भिंतीला फ्रेम, भारी आहे. तर मंडळी आज आपल्या काका आणि काकीची अॅनिव्हर्सरी होती आणि मस्तपैकी छानपैकी सेलिब्रेट केलेली आहे. सर्व आपली शेजारची पण मंडळी आली होती आणि आकू आणि तन्वीने ना काकी आणि पप्पांसाठी छानपैकी अशी भेटवस्तू सुद्धा आणली होती. ती म्हणजे एक फ्रेम होती, छान फ्रेम वगैरे मस्त आणली होती. तर आता फोटो तो भिंतीला लावला ना फोटो फ्रेम, ती छान दिसेल. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.